नमस्कार, आज आपण नाश्त्यासाठी एक थालीपीठाचा प्रकार पाहणार आहोत. असं तर थालीपीठ खूप वेगवेगळ्या प्रकारे बनवलं जातं, पण आज आपण त्याच्यातलाच एक प्रकार म्हणजे काकडीचे थालिपीठ बनवत आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी दोन मध्यम आकाराच्या अशा प्रकारच्या काकड्या घेतलेल्या आहेत. या आपल्याला किसून घ्यायच्या आहेत. तत्पूर्वी याचा जो पुढचा देठाचा भाग आणि पाठीमागचा जो भाग असतो तो कट करून घ्यायचा आहे. याची साल वगैरे काढायची काही गरज नाही आणि हे आपल्याला किसणीच्या मध्यमवाल्या साईजनी किसून घ्यायचं आहे. तर इथं मी दोन्हीही या काकड्या आहेत त्या किसून घेते. तर अशा प्रकारे इथं काकडी किसून झालेली आहे. पाहू शकता भरपूर असं पाणी या काकडीमध्ये निघालेलं आहे. यामध्ये मी इथं ज्वारीचं पीठ घातलेलं आहे, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. याचं प्रमाण असं परफेक्ट काहीही नाही, अंदाजे आपण घेऊ शकतो. आणि सोबतच दोन चमचे बेसन घातलेलं आहे. यासोबत इथं मी भरपूर अशी कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसूण वाटून ठेवलेलं होतं ते घातलेलं आहे. आणि थोडीशी हळद पावडर आणि चवीनुसार मीठ घालायचं यामध्ये. तर खूप जास्त मसाले वगैरे घालत बसायची गरज नाही. यामुळे हे जे थालीपीठ आहे आपलं ते पटकन तयार होतं आणि नाश्त्यामध्ये हे आपण बनवू शकतो, पटकन तयार होतं म्हणून. यासोबतच यामध्ये मी दोन चमचे दही घातलेलं आहे. तर हे घरचं मलाईचं दही आहे. यामुळे काय होतं, आपण बटर म्हणजे लोणी वापरतो थालीपीठामध्ये, तर ते वापरायची गरज पडत नाही आणि या दह्याच्या ओलाव्यामध्ये आपलं पीठही छान मळून होतं. तर हे जे काकडीचं पाणी सुटलेलं आहे त्यामध्ये आणि या दह्याच्या ओलाव्यामध्ये हे पीठ जे आहे ते आपल्याला मळून घ्यायचं आहे. एक्स्ट्रा पाण्याची गरज पडत नाही. जर तुम्हाला वाटलंच पाणी पाहिजे, घट्ट होतं पीठ, तर थोडंसं पाण्याचा हात घेऊन आपण हे मळू शकतो. तर इथं मला तर गरज पडली नाही, माझं छान असं मऊ पीठ मळून झालं. खूप घट्टही पीठ मळायचं नाही, कारण आपण हाताने हे थालीपीठ बनवतो, त्यामुळे अशा पद्धतीचं थोडंसं नरम पीठ आपल्याला हे मळून घ्यायचं आहे आणि लगेच याचे थालीपीठ बनवायला सुरुवात करायची. कारण काकडीला जे आहे मीठ लागल्यानंतर पाणी सुटतं, त्यामुळे आपलं पीठ जे आहे ते पातळ होतं, त्यामुळे लगेच थालीपीठ बनवायचे. तर इथं मी तव्यावरती थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे, त्यावरती थोडेसे तीळ घालायचेत. अशा चांगले दिसतात तीळ थालीपीठावरती म्हणून मी इथं घातलेले आहेत, नाही घातले तरी हरकत नाही. आणि त्या पिठातला थोडासा गोळा तोडून घ्यायचा आहे आणि तो हाताने अशा पद्धतीने पसरवून घ्यायचा आहे. तर आपल्या आवडीनुसार छोटा मोठा गोळा घेऊन आपण हे थालीपीठ बनवू शकतो. तर इथं मी इथं तव्यावरतीच थालीपीठ थापलेलं आहे. तुम्हाला जर असं अवघड वाटत असेल तर तुम्ही कपड्यावरती थापून नंतर ते तव्यावरती टाकू शकता. आणि त्याला मधोमध अशा पद्धतीने एक वेज करून घ्यायचं आहे. यामुळे आपलं थालीपीठ भाजण्यासाठी मदत होते. वरतून थोडेसे तीळ मी इथं गार्निशिंगसाठी लावलेले आहेत आणि यावरती आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तर जे वेज पाडले त्यामध्येही तेल घालायचं आहे आणि चहूबाजूनी तेल घालून घ्यायचं आहे थालीपीठाच्या आणि सोबतच थोडासा पाण्याचा शितोडा द्यायचा आहे याला आणि लगेच यावरती झाकण ठेवायचं आहे. असं केल्याने काय होतं, जी पाण्याची वाफ तयार झालेली असते त्या वाफेमुळे आपलं थालीपीठ जे आहे ते पटकन शिजण्यासाठी मदत होते. ते खालूनही गॅसच्या फ्लेमनी भाजलं जातं आणि वरूनही वाफेनी ते शिजलं जातं. यामुळे दोन्ही बाजूनी आपलं थालीपीठ जे आहे ते पटकन शिजण्यासाठी मदत होते. सकाळच्या घाई गडबडीमध्ये आपण पटापट अशा पद्धतीने नाश्ता जो आहे तो बनवू शकतो. तर एक अर्धा मिनिट अशा प्रकारे हे झाकण ठेवून आपलं थालीपीठ जे आहे ते छान शिजू द्यायचं आहे. अशा पद्धतीने थोडंसं पाणी कमी झालं त्याचं की झाकण काढून घ्यायचं आहे आणि नंतर हे थालीपीठ जे आहे ते पलटून घ्यायचं आहे. तर दुसऱ्या बाजूनी याला तेल वगैरे लावायची काही गरज लागत नाही. तर पाहू शकता किती मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत अशा प्रकारचं दिसतंय. रंगही खूप छान आलेला आहे थालीपीठाला, खूप छान असे भाजून झालेलं आहे. तर एका बाजूनी पलटून झाल्याच्या नंतर दुसऱ्या बाजूनीही ते छान असं भाजून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूनी आलटीपलटी करून एका मिनिटामध्ये आपलं थालीपीठ जे आहे ते भाजून तयार होतं. तर इथं मी याला पलटून घेते आणि नंतर मग थालीपीठ आपलं खाण्यासाठी तयार होतं. तर पाहू शकता खालच्या बाजूनी छान असं मस्त भाजून निघलेलं आहे. जर भाजलं नसेल तर अशा पद्धतीने उलटण्याने थोडा थोडा दाब द्यायचा आणि चहू बाजूनी हे छान असं भाजून घ्यायचं. गरमागरम मस्त सॉफ्टही तेवढंच असतं आणि कुरकुरीतही तेवढंच असतं. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपलं थालीपीठ जे आहे ते बनवून तयार आहे. तर इथं मी लगेच हे गरमागरम सर्व केलेलं आहे. यासोबत मी हिरव्या मिरचीचा ठेचा दिलेला आहे आणि सोबत दही दिलेलं आहे. या दोन्हीचं कॉम्बिनेशन जे आहे ते खूप छान असं लागतं. तुम्हाला तिखट आवडत नसेल तर तुम्ही फक्त दह्यासोबत खाऊ शकता. तर मी इथं अशा पद्धतीने गरमागरम पटापट थालीपीठ जे आहे ते तयार करून घेतलेले आहेत आणि हे मी आज नाश्त्यामध्ये बनवलेलं होतं. तर पाहू शकता मस्त असे आपले थालीपीठं जे आहेत ते बनवून तयार आहेत. तर तुम्ही ही हे नाश्त्यामध्ये बनवू शकता. पटकन होणारी रेसिपी आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कशी वाटली हे कमेंट नक्की करा. धन्यवाद.